हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज अ, दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे. तर आता आपण आरतीसाठी चाललो आहे. चला तर मग तर डायरेक्ट आरतीला जाऊया.
गणपती बाप्पा.
बोल श्री गणपती गजानन गावदेवी.
काहीतरी.
आता आरती झाली, आता प्रसाद वाटतायत. काय आहे भाऊदा? काय आहे हे भाऊदा? होय, काय आहे? आणि हे काय आहे? हे बघा, इथे सर्व फळं वगैरे आहेत. स्नॅप काढतोय, तुला धरतो आम्ही नंतर, थांब जरा. इथे फळं कापताय सर्वजण. ए चिंगमवाले मोदक. ते वाटा नीट, आधीच सांगतोय, सर्वांना भेटले पाहिजेत. अक्षरा काय बोलतोय? होय होय, आता कुठे नेतोय? वाट सर्वांना. होय, हे कुठे येतोय? सर्वांना वाट आधी, स्वतः खाऊ नकोस सर्वांना. आपला मानव पण आहे इथे.
मोरया मोरया
उंदीर मामा की पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
जय. मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की.
जय.
अक्षय कुठे?
मोरया. काहीच तर आता आपण चाललोय गणपती विसर्जनसाठी नदीवर.
मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
उंदीर मामा की.
जय गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
लवकर या.
चलो गाईच, तर आपला गणपती बाहेर काढलाय विसर्जनासाठी आणि तिकडे पण ते दुसरे चार गणपती आहेत, अजून दुसरे चार ना, हे हा बाद झाला मग ते पण तिकडं मंदिराकडे आलेत. आपण सगळे एकत्र मिळून जातो गणपती घेऊन. हे बघा तिकडे गणपती घेऊन आहेत सगळेजण. जाऊया आपण थेट मंदिराकडे.
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या,
या वर्षी गणपती गेले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती वर्षी.
लवकर या, मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
मोरया, लवकर या, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया मोरया
पुढच्या वर्षी
मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती आमच्या उंदरावर. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या,
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, जय, लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया रे,
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
ए पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला,
मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला.
ए पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला. कपाळी
केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
कपाळी केशरी गंध बाप्पा तुझा मला छंद.
ए ऋण जुना ऋण जुना
घुंगरू वाजे घुंगरू वाजे.
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
ए ऋणा जुना ऋणा जुना घुंगरू वाजे घुंगरू वाजे. घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
गण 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 घंटा वाजे.
ए गण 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 घंटा वाजे.
गण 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 घंटा वाजे, घंटा वाजे. घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
ए गण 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 घंटा वाजे, घंटा वाजे. घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
ए खन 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 टाळ वाजे.
ए कण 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 टाळ वाजे.
ए खन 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 टाळ वाजे, टाळ वाजे. टाळांच्या तालावर बाप्पा नाचे, माझ्या बाप्पा नाचे.
ए कण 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 टाळ वाजे, टाळ वाजे. टाळांच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे.
ए डम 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 डमरू वाजे.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे. डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे. डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, माझा बाप्पा नाचे.
काय नवीन?
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा. सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनासी उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुणती नव पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड ती नयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे निर्वारी रक्षावे सुजवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. देव जय देव. मोरया.
वरद तू वरद प्रसाद जास्त खा. सावकाश रे, खाली दगड वगैरे बघा.
सावकाश सावकाश.
हो, सावका बाबू बाळू बाळू.
आयुष गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला.
मोरया. लवकर या. पडेना आम्हाला. मोरया मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या. अरे डोक्यावर.
अक्षा हातात घे ना. नको नको नको, जा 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 जा.
चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया.
हा कॅन्सल नाही होत तिकडचा फोन. असं वर बस झाला आता एवढंच.